बघा, हे आता मामा. हा, अरे लय लय भारी टायमिंगवर घावले मी, लय भारी. हे जे मामा आहेत ना, तर ह्या लोकांचं एकच काम आहे की हे लोक अडवणार आणि डायरेक्ट ला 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 ला. एक मिनटं, एक मिनटं, आपलं झालेलं आहे भाई काम. कर कर को बघूया काय विषय.
काय काय
हा सर, आहे ना, एक मिनटं. अरे बापरे, एक मिनिट सर, लॉग इन करायला लागेल.
काय नाव आहे?
Harshad Ekshinge. हा, माझ्याच नावावर गाडी.
बरोबर की. तुमचं फाईन जास्त आहे गाडीवर. किती आहे?
हा, आधीच आहे काय तर. आत्ता मध्ये साहेबांनी चेक केलं 2-3 आठवड्यापूर्वी, काय तर 10,000 रुपये होता.
11,500.
हा का?
हा, किती भरताय?
आत्ता तर अजून मंथ एंड ना, आत्ता नाही, कारण आत्ता आहे सगळं डॉक्युमेंट सगळे माझे क्लिअर आहेत.
बघा ना, भरायचे आहे. हा, तीच त्यासाठीच केलं. हे ब्लॅक वगैरे दिसतंय ना, त्याचा फाईन आहे.
हा, ते आधीच आहे, आत्ताच ना. हा, जुनं जुनं फायनल.
मग ही किती आहे? 1100. तो दोन तीन भरायचे, एक दोन फाईन.
भरायचे आहेत, पण आता ते काय थोडा नाही ना, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे ना का.
एक दोन भरायला काय ते कमी होईल ना तेवढंच.
हा, नाही थोडा आता चालू करणार. त्या दिवशी सर मला म्हणलं ना की भरायला चालू कर. मग त्यांना म्हणलेलं आहे की मी एकदा चालू करणार थोडं थोडं करून,
हा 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 हा.
कारण परत काय ते.
ते बघितलं का? आता ह्याच्यातले दोन दोन भरलं तर, दोन भरलं तर 3,000 कमी होतील ना?
हम्म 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 आत्ता नाही, आता माझी त्यामुळे थांबलं.
आहेत का तीन? होय.
हा, जास्त नाही, आता 3-4 दिवस झाले असेल मला धरून.
बर बर, ठीक आहे मग, जाऊ दे.
जाऊ, धन्यवाद. बाप रे, काय भारी आहे कॅमेराची पावर, खतरनाक.